हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे माझ्या 16 सोमवारच्या व्रताचा 9वा सोमवार आणि त्याचबरोबर आता नवरात्र चालू आहे, तर नवरात्रीतला पण 8वा दिवस आणि रंग आहे मोरपंखी. तर देवांची पूजा तर आपण काही करत नाही, आता दसऱ्यालाच करणार, पण माझं रोज चालू आहे, त्यामुळे मी फक्त पाटावरती पिंड घेऊन तिथं समोरच पूजा वगैरे मांडली आहे. आता बेलाची पानं या रविवारी काय अन्न झालं नाही, त्याच्यामुळे ती पण नव्हती पानं, त्यामुळे पूजा जरा सुनी सुनी वाटत होती. आणि गॅलरीत कसला एवढा आवाज येतोय म्हणून पाहायला आले, तर या घरट्यातून ते छोटंसं पिल्लू, हे बघा इथं वरती घरटे आहे ना, तर ही चिमणी त्याला घरट्यातून खाली आले ना म्हणून त्याला प्रोटेक्ट करत होती. आणि हे पिल्लू खाली येऊन पहिल्यांदाच खाली आले घरट्याच्या बाहेर. एकदम छोटूसं पिल्लू आहे, किती क्यूट दिसते बघा ना. पक्ष्यांचे सुद्धा पिल्लं आहे ना किती छान दिसतात ना, एकदम मस्त. तर ही बघा कशी प्रोटेक्ट करते. आता मी मोबाईल घेऊन जवळ आले होते ना जरा, तर तिला असं वाटत होते माझ्या पिल्लाला धरून कुठे घेऊन जाते का काय म्हणून चू चू करून तिने नुसतं गडबड केली होती तिथं. तर असो, तर मला आता जायचं होतं चौकात, कारण आता 9व्या दिवशी मला आहे ना कन्यापूजन करायचे. तसं तर आजच करायचं होतं, म्हटलं 8व्या दिवशी करूयात, पण काय झालं ना, माझा निरंकार सोमवार असतो आणि मग मला एवढं सगळं एकटीला आवरणं होत नाही, कारण निरंकार असल्यामुळे मला ना जास्त जमत नाही, चक्कर वगैरे येते. त्याच्यामुळे म्हटलं चला यावेळेस आहे ना 9व्या दिवशी आपण कन्यापूजन करू. तर त्यासाठी थोडासा किराणा, थोडीशी फुलं, गजरे आणि मुलींच्या डोक्यावर आपण ती चुनरी देतो ना, त्या चुनरी आणायच्या होत्या, त्या आणल्या, 9 चुनरी आणल्या. आणि गिफ्ट पण आणायचं होतं त्यांना देण्यासाठी. पण खरं सांगू का, दुकानात गेलं ना एवढं कन्फ्युजन होतं ना, काय घ्यावं काय घ्यावं मुलींना. आता मला मुलगी नाही, त्यामुळे मला खूप विचार करून गिफ्ट आणायला लागतं मुलींना देण्यासाठी, कारण असं काहीतरी गिफ्ट दिलं ना की मुली खुश होतात. मागच्या वेळेस मी पाण्याच्या बॉटल दिल्या होत्या मुलींना, पण यावेळेस मग मी बेल्ट आणले त्यांना, तर आवडतील बहुतेक, कारण छान आहे, म्हणजे त्याचं नाही का डिझाईन वगैरे मला खूप आवडलं. आणि हा ड्रेस आणला होता मी. आता हे मला अचानक ह्यांनी सांगितलं होतं की एक ड्रेस घेऊन ये दादाला, तर माप ह्यांनी मला फोनवर सांगितलं होतं, त्यानुसार आणले. आता कलर वगैरे आवडतो की नाही, परफेक्ट बसतो की नाही ते काय मला सांगता यायचं नाही. तर हे बघा, ही ऋतुजाने साडी आणली होती व्हाईट कलरची आदिनामध्ये. का आणली तर मला म्हणत होती माझ्याकडे एक पण व्हाईट साडी नाही आहे, तुम्ही कसं व्हाईट साडी घालता, सोमवार असला काय असलं, शिवरात्र असली की, मग मी पण आता घालत जाईन म्हणून तिने अशा आदिनामध्ये व्हाईट कलरची साडी आणली होती. खूप सुंदर साडी होती, काहीतरी 1000 रुपयाला पडली तिला. तर मला दाखवायला आली होती, तर तिने काही पण नवीन शॉपिंग केली ना की मी मला दाखवायला येतच असते. तर संध्याकाळी मग आपलं रोजचं रुटीन आता तुम्हाला माहिती आहे की संध्याकाळी आंघोळ करायची असती, पूजा पोथी वाचायची, आरती करायची. आणि चुरमा ह्यावेळेस काय बनवलं नाही, कारण आता नवरात्रीचे उपवास चालू आहे, त्यामुळे फक्त खडीसाखर खाऊन देवासमोर खडीसाखर ठेवूनच मी ते खाऊनच उपवास सोडते. आणि सोमवार कसं निरंकारच असतो ना, फळं वगैरे खाते मी थोडीफार, बाकी काही खातच नाही. चला मग आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ तेच करते. बाय.